नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती, बौद्धिक क्षमता, वजन कसं वाढवावं, गरोदरपणात आईची, बाळाची, बाळंतिणीची, नवजात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांसाठी चविष्ट पौष्टिक पदार्थांच्या रेसिपीज, लहान मुलांचा अभ्यास कसा घ्यावा, खेळ कसे असावे, यासोबतच बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज आपण चॅनलवरती पाहिलेले आहेत. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहण्यासाठी sujan sangopan या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. चला तर मग आज आपण आपल्या महत्त्वाच्या विषयाला सुरुवात करूया. आपल्या बाळाचे बोबडे छान छान आणि निरागस बोल ऐकण्यासाठी पालक आतुर असतात. बाळाने लवकर स्पष्ट बोलावे ही प्रत्येक पालकांची इच्छा असते. बोलणं हा बाळाच्या योग्य विकासातील महत्त्वाचा टप्पा आहे. आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी, व्यवस्थित सांगता येण्यासाठी, भरपूर प्रश्न विचारण्यासाठी, त्यातून भरपूर माहिती जाणून घेण्यासाठी बोलणं खूप गरजेचं असतं. मी माझा अनुभव नक्की सांगेल. माझा मुलगा 1 वर्षाचा असताना तो बरेचसे शब्द बोलणं शिकला होता. तो 1.5 वर्षाचा असताना त्याला वाक्य व्यवस्थित तयार करता येऊ लागले होते आणि त्याच्या मनातील प्रश्न तो व्यवस्थित पूर्ण वाक्यात न चुकता विचारू शकत होता. तो 2 वर्षाचा असताना आपण जी मराठी भाषा बोलतो ती बऱ्यापैकी त्याला व्यवस्थित न अडखळता आणि कोणतेही शब्द कमी न पडता बोलता येत होती. बाळाला स्पष्ट बोलता येण्यासाठी गरोदरपणात तो लहान असल्यापासून आणि नंतरही काही विशेष गोष्टींची काळजी घेतली आणि त्या गोष्टींचे खूप चांगले परिणाम आम्हाला दिसून आले. आज आपण त्या पाहूया. तुमचं जर बाळ 1.5 वर्षाचं होऊनही बोलत नसेल तर या गोष्टी तुम्हाला नक्कीच मदत करतील. जन्मापासूनच बाळ उच्चार काढतं. बाळाचे हे उच्चार म्हणजे त्याच्या भावना आणि त्याला काहीतरी सांगायचं आहे. हळूहळू बाळ नेहमी ऐकलेल्या भाषेतील आणि त्याच्या जवळच्या व्यक्ती जे बोलत असतील ते शब्द, व्यक्तींची नावं, वस्तूंची नावं, स्वतःचं नाव लक्षात ठेवतं. साधारण 4 महिन्याच्या वयात लहान मुलांना हे लक्षात राहतात आणि 7 ते 13 महिन्याचं बाळ नेहमी ऐकलेले शब्द उच्चारण्याचा प्रयत्न चालू करतं. काही मुलांमध्ये हा काळ थोडासा पुढे मागे होऊ शकतो, परंतु जर बाळ उच्चार काढण्याचा प्रयत्न करत असेल, आपण विचारलेल्या गोष्टींना कृतीतून उत्तर देत असेल किंवा अडखळत बोबडे बोल बोलत असेल, बाळाला ऐकायला व्यवस्थित येत असेल आणि बाळ आपल्या बोलण्याला प्रतिसाद देण्याचा कृतीतून किंवा शब्दातून प्रयत्न करत असेल तर काळजी करू नका, बाळाला बोलण्यामध्ये कोणतीही अडचण येणार नाही. परंतु जर बाळाला ऐकण्यामध्ये काही अडचण येत आहे, बाळाचा विकास हा त्याच्या वयाच्या मानाने मागे राहत आहे, बाळाला आपल्या बोलण्याला व्यवस्थित प्रतिसाद देत नसेल, आवाजाकडे लक्ष देत नसेल, बाळाला सतत दिसणाऱ्या वस्तू किंवा व्यक्ती लवकर लक्षात येत नसतील तर अशा वेळी डॉक्टरांकडून तपासणी करून घेणं गरजेचं आहे. म्हणजे जर बाळाला कुठली अडचण असेल तर त्यावरती त्वरित उपाय करून घेऊ शकतो.
बाळ सुरुवातीला बोलण्याचा प्रयत्न करत असताना जर त्याचे शब्द बोबडे येत असतील, उच्चार स्पष्ट होत नसतील किंवा मुलांना जर शब्द लवकर सुचत नसतील आणि त्यामुळे मुलं बोलताना खूप अडखळत असतील तर त्यामध्ये काळजीचं विशेष कारण नाही, कारण हळूहळू उच्चार स्पष्ट होतात. सतत बोलण्याच्या सरावामुळे बाळाला शब्दसंग्रह वाढत जाऊन व्यवस्थित ते शब्द बोलताही येतात. बाळाला भाषा ज्ञान जेवढ्या लवकर येईल तेवढ्या लवकर बोलायला शिकतात. बाळाला भाषेचं ज्ञान येणे घरातील व्यक्तींनी, आईबाबांनी बाळाशी सतत बोलणं, गप्पा मारणं, गाणी म्हणणं गरजेचं असतं. त्यामुळे मुलांना त्याच्या आजूबाजूला असणाऱ्या वस्तू, व्यक्ती, वेगवेगळे शब्द, नावे लक्षात राहायलाही मदत होते. आपण बाळाला बोलत असताना बाळही त्याच्याकडून काही बोलण्याचा, उच्चार करण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे बाळाशी सतत बोलत राहा, गाणी म्हणा, गप्पा मारा, सांगा. लहानातील ही खूप महत्त्वाची गोष्ट ठरते. त्याशिवाय आपल्याला कोणीतरी बोलत आहे, आपल्यासाठी कोणीतरी खास वेळ देत आहे, ही गोष्ट लहान मुलांसाठी खूप आल्हाददायक, सुखकर आणि आत्मविश्वास देणारी असते. लहान मुलांना कोणतीही वस्तू देताना त्या वस्तूचं नाव सांगा किंवा मुलांसोबत कोणतीही गोष्ट करत असताना आपण काय करत आहोत हे बोला. आपण बाळाला आंघोळ घालत असताना बोलू शकता, आता आपण हे पाणी घेतलं, बाळाला आंघोळ घालायची, हे साबण आहे, हा शॅम्पू आहे, आपण बाळाला साबण लावूया. बाळाला आंघोळीच्या वेळी खेळणी देत असाल तर त्या खेळण्यांसोबत गप्पा मारा, गाणी म्हणा, यानेही खूप जास्त फायदा दिसून येतो. बाळाशी सतत बोलण्यामुळे शब्दसंग्रह भरपूर वाढायला मदत होते. बाळ पोटात असतानाच त्याला भाषा ज्ञान प्राप्त होतं. बाळ पोटात असताना त्याला आवाज, प्रकाश, स्पर्श याची जाणीव होते, हे आपल्याला माहीत आहे. त्यामुळे गरोदरपणात बाळाला छान संगीत, श्लोक, गोष्टी ऐकवा. गरोदरपणातही आईने बाळाशी गप्पा मारणं, वेळ घालवणं, त्याला स्पर्श करणं खूप गरजेचं असतं. बाळाशी बोलत असताना त्याला तुमचा चेहरा व्यवस्थित दिसेल याकडे लक्ष द्या. सुरुवातीला बाळ बोलायला शिकत असताना आपल्या ओठांची हालचाल बघून त्या पद्धतीने ओठ हलवून चालू करतं आणि हळूहळू त्यातून उच्चारही काढायला सुरुवात करतं. गरोदरपणात बाळांनी नेहमी ऐकलेले आवाज हे बाळाला जन्मानंतर लक्षात येतात. त्यामुळे बाळ पोटात असताना त्याच्याशी गप्पा मारणं, संवाद साधणं, गरोदरपणात बाळाशी बोला, त्याला स्पर्श करा, त्यामुळे तुमचं बाळाशी असणारं नातं अधिक घट्ट तयार होण्यासही मदत होते. गरोदरपणात संगीत ऐकवा, संस्कृत श्लोक, छान छान गोष्टी दिसून येतात. वेगवेगळे शब्द माहीत होण्यासाठी आणि उच्चार स्पष्ट होण्यासाठी या गोष्टीची मदत होते. बाळाला आरशासमोर उभं राहून किंवा आपला चेहरा व्यवस्थित दिसेल अशा पद्धतीने तोंडाच्या, ओठांच्या वेगवेगळ्या हालचाली करायला शिकवा. त्यासोबतच वेगवेगळे आवाज काढायला, उच्चार काढण्यासाठी शिकवा. बाळाला आरशासमोर अशा पद्धतीने खेळवा. बोलण्याचा बाळाच्या बौद्धिक विकासामध्ये आणि बोलण्यामध्ये खूप जास्त फायदा दिसून येतो.
लहान बाळाला वेगवेगळे चित्र दाखवून उच्चार करण्यासाठी शब्द शिकवू शकतो. मुलांना रंगीत रंगीत चित्र पाहायला खूप आवडतात, त्यामुळे मुलांना असे चित्रांची पुस्तकं, चित्र असणाऱ्या गोष्टींची पुस्तकं देऊन मुलांसोबत त्या गोष्टी वाचा, चित्र पाहून बाळाशी बोला, चित्रावरून ती गोष्ट तयार करण्याचा प्रयत्न करा. या गोष्टीही लहान मुलांना शब्दसंग्रह वाढण्यासाठी आणि बोलण्यासाठी खूप मदत करतात. काही शब्द बोलत असेल, उच्चार काढण्याचा प्रयत्न करत असेल, बाळाला जर बोललेल्या गोष्टी समजत असतील, बाळ आवाजाला व्यवस्थित उत्तर देत असेल, त्याला ऐकण्यामध्ये कोणताही त्रास नसेल, बाळाला सांगितलेल्या वस्तू, व्यक्ती लक्षात येत असतील, सांगितलेली कृती बाळ व्यवस्थित करून दाखवत असेल आणि बाळाचा विकास जर त्याच्या वयानुसार योग्य होत असेल तर बाळाला ऐकण्यामध्ये कोणतीही अडचण नसेल तर काळजी करू नका. बाळाला बोलण्यामध्येही कोणतीही अडचण येण्याची शक्यता खूप कमी असते. जर इतर मुलांच्या तुलनेमध्ये तुमचं बाळ उशिरा बोलत आहे अशी शंका आली तर बाळाला बोलण्यासाठीचे हे सगळे प्रयत्न करा. बाळाला कुठली अडचण नाही ना आणि बाळ व्यवस्थित प्रतिसाद देत आहे ना, त्याचा विकास व्यवस्थित आहे ना, हे तपासून पहा. जर आपल्याला बाळाच्या विकासामध्ये दिरंगाई होत आहे असं दिसून आलं तर डॉक्टरांशी संपर्क करून योग्य औषधोपचार आणि थेरपी घेऊ शकता. या थेरपीच्या मदतीने लहान मुलं लवकर आणि व्यवस्थित बोलायला शिकतात. थेरपीची सुरुवात खूप लवकर करणं गरजेचं असतं, म्हणजे लवकर आणि खूप छान फरक दिसून येईल. वयाच्या तिसऱ्या वर्षापर्यंत जर तुम्ही अशा थेरपी चालू केला तर मुलांना बोलता येऊ शकतं. बाळाला नियमितपणे गुटी देत असाल तर बाळाच्या एकंदर विकासामध्ये खूप चांगला फायदा दिसून येतो. गुटीमधील वेखंड, हिरडा, ज्येष्ठमध, सुंठ हे पदार्थ बाळाचे उच्चार स्पष्ट होण्यासाठी आणि स्मरण वाढवण्यासाठी मदत करतात. मुलांना खडीसाखर, मध, ज्येष्ठमध नियमितपणे दिल्यानेही उच्चार स्पष्ट होण्यासाठी आणि आवाज मधुर होण्यासाठी मदत होते. बाळाच्या उत्तम शारीरिक बौद्धिक विकासासाठी बाळाने विकासातील टप्पे वेळेवर पूर्ण करण्यासाठी मुलांना आहारही नियमित आणि पौष्टिक असणं गरजेचं असतं. त्यासोबतच मुलांना आत्मविश्वास वाढण्यासाठी आई-वडिलांनी भरपूर वेळ देणं, त्यांच्याशी खेळणं, गप्पा मारणं, मुलांवरती भरपूर प्रेम माया करणं गरजेचं असतं. लहान मुलांना त्यांच्या वयाच्या मुलांमध्ये नियमित खेळू द्या. मुलांना भरपूर लोकांच्या सहवासामध्ये राहू द्या. मुलं जेवढं जास्त लोकांच्या सहवासामध्ये असतील तेवढा मुलांची स्मरणशक्ती आणि शब्दकोश वाढतो, आत्मविश्वासही वाढायला मदत होते. बाळ नेहमी ऐकलेले शब्द लक्षात ठेवतो व नंतर ते शब्द योग्य त्या वस्तूसाठी वापरतो. त्यामुळे मुलांना वस्तूंची, प्राण्यांची, पक्ष्यांची, घरातील व्यक्तींची नावं बोलण्यातून माहिती करून द्या. मुलांना बुद्ध्यांकावरती याचा खूप जास्त परिणाम दिसून येतो. त्यामुळे मुलं अगदी सहज आणि भरपूर शब्द लक्षात ठेवू शकतात. कमी वयाच्या मुलांमध्ये भरपूर शब्द लक्षात ठेवण्याची ताकद असते, बुद्ध्यांक वाढता असतो, त्यामुळे या गोष्टी मुलांना शक्य होतात. बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज आपण चॅनलवरती पाहू शकता. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
नवनवीन पालकांसोबत हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. परत भेटूया अशाच उपयुक्त आणि नवीन माहितीसह. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.